नमस्कार भगवंत माऊली, आपल्या भक्तिगीत वाणी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण भगवंत माऊली यांचे सुंदर असे भजन ऐकणार आहोत. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
परब्रह्माची घेऊन वीणा, परब्रह्माची घेऊन वीणा वाजवी सोहम तारी करी भगवंत वारी अनंताच्या घरी करी भगवंत वारी. परब्रह्माची घेऊन वीणा, परब्रह्माची घेऊन वीणा वाजवी सोहम तारी करी भगवंत वारी अनंताचे घरी करी भगवंत वारी. सप्तरंग उधळीत आला अंतरंगातून, हो अंतरंगातून, विहंगम मार्गातून धावला नारद मुनी, हो धावला नारद मुनी. सप्तरंग उधळीत आला अंतरंगातून, हो अंतरंगातून, विहंगम मार्गातून धावला नारद मुनी, हो धावला नारद मुनी. त्रिभुवनी मारी फेरी, त्रिभुवनी मारी फेरी नारायण हरी करी भगवंत वारी अनंताचे घरी करी भगवंत वारी. परब्रह्माची घेऊन वीणा, परब्रह्माची घेऊन वीणा वाजवी सोहम तारी करी भगवंत वारी अनंताचे घरी करी भगवंत वारी. जागो जागी लावी तोची कैवल्याची कळ, हो कैवल्याची कळ, सरळ बोलून काढती मनातील मळ, हो मनातील मळ. जागो जागी लावी तोची कैवल्याची कळ, हो कैवल्याची कळ, सरळ बोलून काढती मनातील मळ, मनातील मळ. इकडून तिकडे तिकडून इकडे, इकडून तिकडे तिकडून इकडे लावा लावी करी करी भगवंत वारी अनंताच्या घरी करी भगवंत वारी. परब्रह्माची घेऊन वीणा, परब्रह्माची घेऊन वीणा वाजवी सोहम तारी करी भगवंत वारी अनंताचे घरी करी भगवंत वारी.
भाऊ नारदा म्हणे शारदा मला आवडे वीणा हो मला आवडे वीणा. तेहतीस कोटी नामदेव करती आतून खूना हो करती आतून खूना. भाऊ नारदा म्हणे शारदा मला आवडे वीणा हो मला आवडे वीणा. तेहतीस कोटी नामदेव करती आतून खूना हो करती आतून खूना. विनयताई धारण करुणी विनयताई धारण करुणी सप्तरस भरी करी भगवंत वारी अनंताचे घरी करी भगवंत वारी. परब्रह्माची घेऊन वीणा परब्रह्माची घेऊन वीणा वाजवी सोहम तारी करी भगवंत वारी अनंताचे घरी करी भगवंत वारी. नटेश्वर हा नाचत डोलत आला गणेश्वर आला गणेश्वर. गुण गान गाती अक्षर किन्नर सुरवर किन्नर सुरवर. नटेश्वर हा नाचत डोलत आला गणेश्वर आला गणेश्वर. गुण गान गाती अक्षर किन्नर सुरवर हो किन्नर सुरवर. नाद ब्रह्माची ही बासरी नाद ब्रह्माची ही बासरी वाजवी गिरधारी करी भगवंत वारी अनंताचे घरी करी भगवंत वारी. परब्रह्माची घेऊन वीणा परब्रह्माची घेऊन वीणा वाजवी सोहम तारी करी भगवंत वारी अनंताचे घरी करी भगवंत वारी. विणेचा हा संग करुणे निसंग झाले संत हो निसंग झाले संत. सकल संताचे गुण गाती साक्षी भगवंत हो साक्षी भगवंत. विणेचा हा संग करुणे निसंग झाले संत हो निसंग झाले संत. सकल संताचे गुण गाती साक्षी भगवंत हो साक्षी भगवंत. भोगुनिया सहस्र नारी भोगुनिया सहस्र नारी तरी ब्रह्मचारी करी भगवंत वारी अनंताचे घरी करी भगवंत वारी.
परब्रह्माची
घेऊन वीणा परब्रह्माची घेऊन वीणा वाजवी सोहम तारी करी भगवंत वारी अनंताचे घरी करी भगवंत वारी अनंताचे घरी करी भगवंत वारी.